भारत विकास संगमच्या वतीनं सेडम इथं सातव्या भारतीय संस्कृती उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
भारत विकास संगमतर्फे दिनांक 29 जानेवारी ते 6 फेब्रुवारी 2025 दरम्यान कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्यातील सेडम इथं सातव्या भारतीय संस्कृत उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती भारत विकास संगमचे राष्ट्रीय सहनिमंत्रक अशोक टांगसाळे व काशीनाथ भतगुणगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. कृती व अर्थपूर्ण मार्गदर्शन करण्याच्या हेतूनं भारतीय संस्कृती उत्सवाचं आयोजन प्रकृतीनगर सेडम इथं करण्यात आलं आहे. या 9 दिवसीय कार्यक्रमात देशभरातून सुमारे 30 लाख लोक सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमास इन्फोसिसच्या सुधामूर्ती, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान, गोभक्त गोपाल सुतारिया, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भारतरत्न सचिन तेंडुलकर, शेतीतज्ज्ञ बीबी ठोंबरे तसंच अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
सातवा भारतीय संस्कृती उत्सव पण 29 जानेवारी 2025 ते 6 फरवरी 2025 या काळामध्ये प्रकृती नगर सेडम, गुलबर्गा जिल्हा, कर्नाटक येथे साजरा होणार आहे. जगातील प्रकृती केंद्रित विकासास समर्पित सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे हा. 9 दिवस 9 विषय आहेत. 90 वक्ते त्या दिवशी मार्गदर्शन करणार आहेत. एकेका दिवशी 10-10 वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. 900 स्वदेशी स्टॉल आहेत. 9000 कार्यकर्ते स्वयंसेवक काम करतील. 30 लाख लोक येणार आहेत आणि 300 करोडचा हा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम घेण्यामागचा हेतू असा आहे, सध्याची आपली काळाची गरज, वेळेची गरज अशी आहे की आपल्याला प्रकृतीकडे पुढे जाणं आवश्यक आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की प्रकृतीशिवाय मानवाचं अस्तित्व असंभव आहे, म्हणून प्रकृती सांभाळा.
सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांनी या उत्सवास उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा, असं आवाहन काशीनाथ भतगुणगी यांनी पत्रकार परिषदेत केलं.